पुढे आपण पाहतो की विकी त्याच्या आईशी भांडतोय, कारण त्याच्या आईने ठरवलेलं असतं की लक्ष्मीचं लग्न कमी खर्चात करायचं, तिला लग्नात दागदागिने काहीच द्यायचं नाही. याचा विरोध म्हणून विकी यशवंतशी सुद्धा भांडण करतो. पण अखेर विकीच्या जिद्दीपुढे दोघांनाही हार मानावी लागते आणि यशवंतला नाईलाजाने तिजोरीच्या चाव्या विकीच्या हाती द्याव्या लागतात. पुढे विकी लक्ष्मीचं लग्न खूप थाटात करून देतो आणि नंतर वेळ येते ती आशीर्वादाची, जिथे लक्ष्मी यशवंतचा आशीर्वाद घेण्यासाठी येते. हा सीन पाहताना खूप दुःख होतं, कारण इथे पण यशवंत त्याची जिद्द सोडत नाही. ना तो लक्ष्मीच्या बोलण्याकडे लक्ष देतो आणि ना तिला आशीर्वाद देतो. हे पाहून विकी यशवंतला खरी खोटी सुनावतो आणि लक्ष्मीची पाठवणी जी यशवंतने करायला हवी होती ती विकी स्वतःच करतो. यानंतर इथे नेसली माहेरची साडी नावाचं गाणं आहे, ज्यात बहीण भावाचे थोडे इमोशनल सीन दाखवले आहेत. हे गाणं संपतं आणि आपण यशवंतला पाहतो, ज्याला त्याच्या मिल कामगाराचा फोन येतो, जो त्याला सांगतो की त्याच्या कारखान्याला आग लागली. यशवंतला याचे खूप टेन्शन येते. तो ही बातमी त्याच्या बायकोला सांगतच असतो, तेवढ्यात विकी पण हे सर्व ऐकतो. इथे विकी यशवंतला म्हणतो की बघा बाबा, माझ्या ताईचा जन्म झाला आणि तुम्ही ह्या मिलचे मालक झालात आणि आज ती या घरातून गेलीये तर तुमच्या मिलला आग लागली. माझी ताई कमनशिबी नाहीये बाबा, माझी ताई नशीबवान आहे. हे ऐकून यशवंत विकीकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतो आणि लक्ष्मीच्या खऱ्या आईच्या फोटोजवळ जातो, जिथे एक साडी ठेवलेली असते. तो ती साडी घेतो आणि कारखान्याच्या दिशेने जायला निघतो. पुढे यशवंत त्याच्या कारखान्याजवळ येतो, ज्याला आगीमध्ये जळताना पाहून यशवंतला विकीचे शब्द आठवतात की यशवंतसाठी लक्ष्मी किती नशीबवान आहे. याच विचारांच्या गोंधळात तो पुन्हा गाडी काढतो आणि पुढे गाडीचा ताबा सुटल्याने त्याचा अपघात होतो.